तर तुम्हाला पण अशी कुरकुरीत वेफर बनवायची असेल तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हे बघा, तर लास्ट कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि तुम्ही पण बनवा कुरकुरीत वेफर्स. नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच राहा. आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहून बघा आणि तुम्हाला मी आज बनवून दाखवणार आहे बटाट्याची कुरकुरीत मस्त वेफर्स दाखवणार आहे. आणि न उकळता आणि न शिजवता, म्हणजे बटाटे उकळायची पण आणि न शिजवायची पण आहे, असे एकदम झटपट 10 मिनिटात होणारे असे बटाटे वेफर्स मार्केटसारखे तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ कंटिन्यू राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आता मी सुरुवात करते बनवायला आपले कुरकुरीत बटाटा वेफर्स. तर त्याच्यासाठी कुठली बटाटे घेतले ते पण तुम्हाला दाखवते, चला. तर मंडळी बघू शकता, मी आता ही अर्धा किलो बटाटे आणल्यात मार्केटमधून. हे बघा, आता याच्यासाठी मी घेतलेला आहे हा बटाटे खिसायचा आणि इथं इथले सोलर. तर चला आता बटाटे आपण खिसून घेऊन या, सोलून घेऊया. तर चला, तर आता आपण ही सगळी बटाटे आहेत ना, अर्धा किलो आहेत. आता आपल्याला असे सोलून घ्यायचे आहेत बघा. आणि बटाट्याचा कलर तुम्हाला माहिती आहे, मार्केटमध्ये बटाटे अवेलेबल असतात, नक्कीच घेऊन या तुम्ही. आणि मस्त आता कुरकुरीत वेफर बनवते बघा. बटाटे सोलून घेऊया पहिला. तर मंडळी बघा, अशा प्रकारचा बटाटा सोलून घ्यायचा आहे आणि आपल्याला टाकायचा इथं पाण्यात बघा. आता आपण पुन्हा हे सर्व बटाटे सोलून घेते बघा मी मस्त, आणि पाण्यात टाकू, धुवायला टाकायचे आहेत आपल्याला, ती पाण्यात ठेवायची नाही आपल्याला. तर बघा इथं झालेले 4 बटाटे, आता हा लास्ट राहिला आहे. तर बघा मी कशी पाण्यात धुते बटाटे पहिला तुम्हाला दाखवते मी, जास्त पण नाही धुवत. हे बघा, आता आपली बटाटे मस्त अशी झालेली आहेत. आता मी ही काढते धुवून, थांबा. तर आता इथे ठेवलेला आहे बघा मी हा पाट आणि हा कॉटनचा कपडा आहे. तर आता ही बटाटे आहेत ना आपली, हे बघा धुवून अशी याच्यावर ठेवायची आहेत. हे बघा, हे बघा, आता बटाटे असे पुसून काढायचे आहेत आपल्याला. हे बघा, सगळ्या याचं आहे ना पाणी निघायला पाहिजे आणि परत खिसताना पण आपल्याला काढायचे आहेत. हे बघा, आता इथं घेतलेला मी परत मंडळी, आणि आपल्याला आता याच्यात बटाटे पुसून घेतलेले आहेत. आता आपल्याला बटाटे याच्यात खिसायचे आहेत. हे बघा, वेफर्स बनवायला. हे बघा, हा राहिलेला आहे ना, आपल्याला फेकून द्यायचा आहे. आणि बघा आपले कसे स्लाईस निघतात. असे बटाट्याची वेफर आपल्याला बनवायची आहे. आणि तुम्ही बघा व्हिडिओ कंटिन्यू, मी कशी बनवते ती. हा नाही जरा आस्ती करायला लागते बघा. हा राहिलेला आपल्याला फेकून द्यायचा आहे. हे बघा, हे बघा एवढी बटाट्याची झालेली आहे. अशी पसरून घेते. तर चला आता हे बटाटा पहिला खिसून घेते, मग तुम्हाला दाखवते पुढची स्टेप. तर आता बटाट्याचे स्लाइस करून झालेले आहेत आपल्याला वेफरला. तर आता आपण काय करायचं माहिती आहे का, हा कॉटनचा कपडा आहे ना, हा ह्याने आपल्याला चिप्स अशी पुसायची आहे बघा, अशी पुसून काढायची आहे हे बघा. आणि इथे ठेवायची आहे बघा, या पाटवर ठेवायची आपल्याला. इथे सगळं असंच पुसून घ्यायचे कपड्याने, चांगला स्वच्छ कपडा घ्यायचा आणि अशी पुसायची बघा, फक्त पुसायची आहे, दुसरं काय नाही करायचं आपल्याला. आणि मग तुमची कशी वेफर होईल कुरकुरीत, असा पुसून घ्यायचा आहे बघा, कशी पुसून घेते मी. आणि इथे ठेवायची आपल्याला. तर सगळी अशी घेते बघा मी पुसून. असे कपड्याने पुसून काढायचे आपल्याला. तर मंडळी अर्धी वेफर मी याच्यातच ठेवले पुसून, आणि जेवढी याच्यावर राहिली ती याच्यावर ठेवले बघा. कशी कपड्याने पुसली मी बघा, हे बघा. आणि इथं पण पुसून घेतले मी सगळी. मॉइश्चरायझर तो असतो ना थोडासा ओलावा, तो पुसून काढायचा आपल्याला. तर आता तेल तापत ठेवलं आहे. तर चला आता हे बघा निघाले मॉइश्चरायझरचा. तर चला आता तळायला सुरुवात करूया आपण. आता तेल टाकते बघा मी. आपली वेफर खूप आहे, मग भरपूर सारं तेल लागणार आहे आपल्याला. हे बघा, हा आपला जेमिनी सनफ्लॉवर वापरला मी तेल. तर आता कडकडीत आला का आपण वेफर तळायला सुरुवात करूया. तर आपले आता हे सगळं कपड्याने पुसून झालेली आहे बघा वेफर्स कॉटनच्या. तर तेल कढईमध्ये तुम्हाला दाखवलं तापत ठेवले. तर चला आता आपण तेलामध्ये सोडूया. तेल आले का बघते, थांबा, अजून तेल आला नाही बघा.
मस्त अशी कुरकुरीत वेफर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता आपण आहे ना वेफर्स टाकायला सुरुवात करूया. हे बघा, स्लाईस मस्त बनवलेले आहेत मी. मस्त कुरकुरीत आपली वेफर आता तयार होणार आहे. बघा, तर बघू शकता आता कशी शिजवते ना हे नीट तुम्ही लक्षपूर्वक बघा. तर मंडळी बघा, गॅस फ्लेम फास्टच ठेवायची आपल्याला आणि हलक्या हाताने असं आपल्याला हे करायचं आहे बघा. आणि मीठ आपल्याला वरून टाकायचं आहे. बघा कसं मी दाखवते तुम्हाला वेफर्स कशी तयार होते मार्केटसारखी. अशी मध्ये अशी तिला हे करायची, एकाला एक चिकटली असेल ना तर साईडला करायची. हे बघा, जास्त लाल पण नाही करायची. गॅस फ्लेम मंडळी बारीक बारीक करायची नाही, फास्टच ठेवायची आहे. तर बघू शकता असा कलर पण बदलत चालला आहे वेफर्स आपल्या. सेम मार्केटसारखी वेफर. तुम्ही पण एक बटाटा आणला तर खूप होईल तुम्हाला उपासायला. तर मी आता हे डबा भरून ठेवते वेफर्स आम्हाला खायला. हे बघा, आता गॅस थोडी बारीक झाली नाही, पण ते शिजते ना म्हणून तुम्हाला छोटा कमी उकाळा दिसते. हे बघा कशी कडक कडक झाली बघा, दिसते ना तुम्हाला वेफर. आता आपली वेफर रेडी झालेली आहे. हे बघा कशी शिजवली मी. हे बघा, तर चला आता काढून घेऊया वेफर. असा कलर आला पाहिजे वेफरला. हे बघा, असा कलर वेफरला आपल्या आला पाहिजे. तर बघू शकता मस्त अशी वेफर. तेल काढायचं आपल्याला पूर्ण आणि आपल्याला आपल्या बाउलमध्ये याच्यात टाकायचं आहे. बघा, आवाज तर आला असेल तुम्हाला. बघा, आता आता सगळे वेफर असे आपल्याला तळून घेते. आता पुन्हा एकदा मी टाकते बघा वेफर्स. असे सगळे वेफर तळून घेते आणि डब्यात पॅक करून ठेवते खायला मुलांना. बघा कशी वेफर सोडली मी. अशी साईडला हे करायची त्यांना वेफरला. तर आता आपण दुसऱ्यांदा ही वेफर टाकलेली आहे मंडळी. बघा, पहिला आपले झालेली आहे आणि तुम्हाला सांगितलं कशी कलर कसा आला पाहिजे वेफरचा, तेव्हाच काढायची आपल्याला. तेव्हा थोडी फ्लेम बारीक दिसते तुम्हाला, हे बघा. आणि आता बघा कलर कसा चाललेला आहे. तर आता पुन्हा आपण काढू आणि सर्व वेफर मी आहे ना अशी तळून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे बघा झालेली आहे आपली. आता हे काढूया. दुसरी वेल वेफरची आपली काढायची. पूर्ण तेल काढायचं आपल्याला. हे बघा, पूर्ण तेल निथलायचं आपल्याला. आणि हे आता आपले दुसऱ्यांदा वेफर चालली याच्यात. हे बघा, हे बघा. तर चला आता सर्व अशीच तळून दाखवते तुम्हाला मी वेफरी बघा. आणि पूर्ण तयार झाली ना वेफर, कारण की तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवलं परत एक तासाचा व्हिडिओ होईल पूर्ण तळेपर्यंत. तर मी तळून घेते, मग तुम्हाला दाखवते मी. एवढीशीच बाकी राहिले बघा. आणि एवढा असा अर्धा किलोची वेफर आता किती होते ते बघू मंडळी. आता आपली एवढं फायनल फायनल चालू आहे आता ही. चला मग अशी मी एक एक टाकलेला बघा, तसंच टाकते मी पुन्हा. हे बघा, फायनली आता वेफर होणार आहे आपली. आणि तुम्हाला मी खाऊन पण दाखवणार आहे. आणि जास्तीत जास्त शेअर करा आपली रेसिपी आवडली असेल तुम्हाला. हे बघा, आणि बघा कसा आवाज येते बघा. आणि खाऊन दाखवू पुन्हा तुम्हाला एकदा. हे बघा, इकडे बघा. आणि होतंय आता आपल्याला याच्यावर मीठ टाकायचं झाल्यावर. फायनली मंडळी आपली वेफर झालेली आहे बघा. हे बघा, हे बघा, मस्त वेफर झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं करून. हे बघा, हे बघा, मुलांच्या खाण्यासाठी मी बनवले. हे बघा. तर चला, पुन्हा तुम्हाला खाऊन दाखवते मी. मस्त झालेले आहे आणि डब्यात भरून ठेवू आपण. चला, तर आपल्याला पारस वेफर्स खाऊन दाखवत आहे मस्त. बघा, घे. बघा, वेफर्स खाऊन दाखवते पारस. कसे आहे पारस?
मस्त.
म्हणजे बाहेरच्यापेक्षा का घरातली चांगली आवड लागते?
घरातले.
बघू, कुरकुरीत आहे ना मस्त? हे बघा, आता आपली वेफर रेडी झालेली आहे. 2 महिने टिकेल अशी वेफर आपल्याला डब्यात भरायची आहे. बघा, डब्बा छोटा मोठा झाला, बटाटी कमी पडली. हे बघा, 1 किलोचे मला वाटते पूर्ण बरणी भरेल. असं तुम्ही डब्यात साचून म्हणजे वेफर बनवून ठेवू शकता. मी सध्या थोडीशीच बनवलेली आहे बघा, मुलांना खायापुरता. तर तुम्ही नक्कीच बनवा. तर चला मंडळी, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? मस्त कुरकुरीत बटाट्याची वेफर्स आणि 2 महिने टिकेल अशी मुलांना टिफिनसाठी मस्त तुम्हाला आपल्या घरगुती तेलामध्ये बनवून दाखवली. तर चला, नक्कीच आवडलं तर शेअर करा आणि जास्तीत जास्त आणि आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला अशा नवीन नवीन व्हिडिओला. चला, बाय.